कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या लोकांनी त्या महिलेचा कसा उपयोग केलेला आहे या सगळ्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा. जेल प्रशासनात काय चाललंय, आता तिथं स्वतः अनुभव घेतलेले जर कैदी जे नवीन आरोपी जाते त्यांना शिफ्ट करतायत, पण जे या खुनातले आरोपी आहेत, जे अपहरणातले आरोपी आहेत, जे खंडणीतले आरोपी आहेत, हे तिथंच आहेत. कालपासून जी कळंबची महिला आहे, जे हे सगळे आरोपी आहेत खून प्रकरणातले, खंडणीतले, अपहरणातले, या लोकांनी त्या महिलेचा कसा उपयोग केलेला आहे या सगळ्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा, त्याविषयी जर त्या महिलेची चौकशी झालेली असेल तर त्या महिलेची चौकशी काय झाली आणि तिचा आत्ता खून का झाला याविषयी सगळ्यांना कळणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते कळलं पाहिजे. म्हणून या ज्या काही घटना घडलेल्या आहेत, आम्ही विनंती केली होती गावकऱ्यांनी आणि आम्ही की या महिला संदर्भात आम्हाला सगळ्यांना माहिती द्या किंवा त्या महिलेचा ह्याच्यामध्ये काय रोल आहे किंवा ती महिला तीच आहे का, याविषयी अजून सविस्तर माहिती आमच्याकडे कुठलीच अधिकृत आलेली नाही. ती माहिती आमच्याकडे आली पाहिजे असं आमचं मत आहे. दुसरा विषय असा की उद्या उपमुख्यमंत्री अजितदादा यांना गावातील शिष्ट शिष्टमंडळ या गोष्टीसाठी भेटणार आहे की जे सध्या ही घटना घडल्यापासून पण या बीड जिल्ह्यामध्ये काय चाललंय, जेल प्रशासनात काय चाललंय. आता तिथं स्वतः अनुभव घेतलेले जर कैदी हे शिफ्ट केले जातात आणि ते शिफ्ट करत असताना ते म्हणतायत की C C T V check करा, कोणी कुणाला मारले त्याच्यानंतर कळेल, किंवा तिथं आवक जावकला ज्यावेळेस दिलेलं आहे की C C T V फुटेजचा अहवाल द्या म्हणून, तर तो कुठल्याही प्रकारे दिला गेला नाही. किंवा तिथं जे नवीन आरोपी जाते त्यांना शिफ्ट करतायत, पण जे या खुनातले आरोपी आहेत, जे अपहरणातले आरोपी आहेत, जे खंडणीतले आरोपी आहेत, हे तिथंच आहेत. मग यांना का शिफ्ट केलं जात नाही? यांना पण शिफ्ट केलं गेलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीचा जो जबाब आहे किंवा या गोष्टीचं जे काही स्पष्टीकरण आहे ते विचारण्यासाठी उद्या अजितदादा पवार यांना बीड येथे हे शिष्टमंडळ भेटणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.